Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
ऑपरेशन सिंदूरच्या सन्मानार्थ नंदुरबार शहरात निघाली तिरंगा रॅली. पाचशे मीटरचा तिरंगा ध्वज या यात्रेचे ठरला आकर्षण. देशासाठी सदैव लढणाऱ्या सैन्याचा तसेच ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आपल्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले. तसेच पाकिस्तानच्या संरक्षण दृष्ट्या अतिमहत्वाच्या ठिकाणांचेही या हल्ल्यात मोठे नुकसान झाले. भारतीय संरक्षण मीटरचा या यात्रेचे तीन दलाच्या या गौरवपूर्ण ठरला. या कामगिरीच्या सन्मानार्थ शनिवारी नंदुरबारात तिरंगा यात्रा काढण्यात आली. विविध पक्ष, संघटना, सैन्यातील सैनिकांसह सामान्य आजी माजी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ नेहरू पुतळ्यापासून तिरंगा रॅली काढण्यात आली. अग्रभागी आजी माजी सैनिकांसह पदाधिकारी उपस्थित होते. तिरंगा रॅलीत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, डॉक्टर कांतीलाल टाटिया, सदानंद रघुवंशी, पंकज पाठक, नरेश कांकरिया, भीमसिंग राजपूत यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते, विविध स्तरावरील तिरंगा ध्वज आकर्षण होता. नागरिक उपस्थित होते. तिरंगा रॅली शहरातील नेहरू चौक येथून काढण्यात आली. गांधी पुतळा, गणपती मंदिर, सोनार खुंट, जडका बाजार मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. तिरंगा रॅलीत पाचशे मीटरचा तिरंगा ध्वज होता. यावेळी विविध देशभक्तीपर गीते लावण्यात आली होती.